गेला. हे क्रिकेट आहे. फुल टॉस बॉल, फक्त दिशा दिली आहे बॉलला. बॉल चाललाय सर कव्हर पॉइंटच्या वरनं दन दन करत सीमा पार. पंचांचा इशारा नो बॉल. 1+4 मिळतील धावा 5. नशिबाचा पंजा पाहायला मिळतात. आपण पाहतोय on score on the board. पाठीमागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं तर 3 चेंडू 13ची गरज होती. स्ट्राईक एंडवरती प्रथमेश होते आणि प्रथमेश सप्रा नेहमी मोठ्या फटक्यांसाठी नेहमी जाणला जातो आणि करता त्याच्या बॅटमधून षटकार आलेत. या वेळेस आपण पाहतोय मिश्रा मिक्स स्ट्रोक झाला, 56 खेळण्याचा प्रयत्न, परंतु नो चेंडू या ठिकाणी पुन्हा एकदा झील झालाय ड्रॉप आणि धावचीच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. पहिला धक्का टीम कारो संघाला लागत असताना कुणाल बॅक टू डगआउट. चला या ठिकाणी पंच सामना थांबवायचा आणि या ठिकाणी प्रथमेश सप्रा तुम्हाला 2 बॉलची पेनल्टी आहे, सॉरी 2 रनची पेनल्टी आहे. आपण पाहतो या ठिकाणी षटक क्रमांक पहिलं प्रगतीपथावरती आहे. गोलंदाज नितेश निर्गुडा नितेश हिंदोळा तुम्हाला पाहायला मिळतात. खोल टप्पाचा चेंडू खोदून काढला आपण पाहतोय. भरपूर चांगला फटका लावून कार्पेटना डीप मिड विकेटला खेळाडू आहेत सज्ज, फक्त मिळाले तिकडे एकच धाव आणि एका धाब्याच्या मदतीने संघाची धावसंख्या ऑनबोर्ड पाहायला मिळते ते 7 धावा फलकावरती. 2 षटकांची मॅच, 2 षटकांमध्ये किती धावा बनवल्या जातील, 12 चेंडूंमध्ये किती धावा बनवल्या जातील हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण सध्याच्या स्थितीला आपण पाहतोय विखुरलेलं क्षेत्ररक्षक पाहायला मिळते. 2 ओव्हरमध्ये तुम्हाला पॉवर प्लेचं षटक नसणार आहे आणि त्यामुळे आता प्रत्येक चेंडू तुम्हाला हवाई सफर करावा लागेल. सध्याच्या स्थितीला आपण पाहतो स्ट्राईक एंडवरती पाठीमागच्या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो प्रथमेश सप्रा. खोल्या टप्पाचा चेंडू इथे खोदून काढला आपण पाहतोय. अगदी प्रथमेश सप्रेला आपण पाहतोय ऑन स्ट्राईक करत. पाठीमागच्या सामन्यामध्ये त्याने उंबरबडी या संघाला पराभूत केला. असं वाटलं होतं की वन साइडेड सामना उंबरबडी हा संघ जिंकू शकतो, परंतु 3 चेंडू 13 धावा त्याच्या बॅटमधून आल्यात. क्या बात आहे. पण एकदा फलंदाज स्ट्राईक एंडवरती प्रथमेश. खोले टप्पाचा चेंडू पुन्हा एकदा खोदून काढला. आपण पाहतो या ठिकाणी घडलं काय. खरं तर एक धाव सहज रीतीने कंप्लीट केली जाते आणि एका धावेच्या मदतीने संघाच्या धावसंख्या ऑन बोर्ड पाहायला मिळेल. 8 धावा धावफलकावरती. षटक क्रमांक पहिलं प्रगतीपथावरती या. स्ट्राईक एंडवरती राकेश कांबळे पाहायला मिळतात. तो 4 चेंडू 6 धावांवरती खेळतोय. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय. आपण विकेटला क्षेत्ररक्षक आहेत अर्जुन. अगदी चांगल्या फील्ड पाहायला मिळाली. या षटकाच्या अंती प्रथमतः बॅटिंग करत असताना कारव संघ जाऊन पोहोचलाय 1 बाद 9 धावा धावफलकावरती. हो, thank you. चला पिंपळोली संघाच्या कॅप्टन या ठिकाणी उपस्थित आहेत सन्माननीय विनायकजी गोरे, त्यांचं आगमन झालंय. तर मग तुमचं देखील या स्पर्धेच्या वतीनं सहर्ष मनपूर्वक स्वागत आहे. एक चांगला खेळाडू आहे. चला मैदानात, चला या ठिकाणी व्यासपीठावरती आपण स्थान बनवायचं आहे. Lower full toss ball miss timing झालाय स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये. अर्जुन टीपला जाईल, फलंदाज fail.
Ronti Remix.
Hello, thank you. या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती विकेट आली आहे. 9 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. षटक क्रमांक दुसरं अंतिम षटक. 2-2 षटकांच्या लढती आज मात्र या क्रीडांगणावरती पाहायला मिळेल. जो संघ जिंकेल तो संघ थेट फायनलमध्ये प्रवेश करणारा हा चेंडू आपण पाहतोय. समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, परंतु बाट आणि चेंडूंचा संपर्क नाही आहे. डॉट बॉल झाला. गोलंदाज अर्जुनच्या माध्यमातून भरपूर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. तब्बल पहिल्या चेंडूवरती विकेट आली, दुसरा चेंडू डॉट आला. अजून या षटकातील 4 चेंडू शिल्लक आहेत. समोर फलंदाज गणेश गिरा पुढे खेळण्याचा प्रयत्न, डान्सिंग डाऊन विकेट. आपण पाहतो या ठिकाणी लॉंगॉनला खेळाडू आहेत, फक्त मिळाले ते एकच धाव आणि इथे आता स्ट्राईक रोटेट केली आहे. मात्र या ठिकाणी गणेश गिरेला चांगलं ठाऊक आहे. आज मात्र प्रथमेश सप्राची बाट इथे बोलते आणि त्याच्या बाटमधून चांगल्या धावा येतात आणि त्यांना आता स्ट्राईक एंडवरती आणणं गरजेचं राहील. आणि सध्या मैदानाच्या आतमध्ये तेच करत असताना खेळाडू फलंदाज गणेश गिरा आपण पाहायला मिळाला. अगदी त्याच्या बाटमधून सिंगल धावाला स्ट्राईक रोटेट केली आणि यावेळेस आपण पाहतोय पुन्हा एकदा खुल्या टप्पाचा चेंडू होता. अगदी विचार केला तर एक धाव कंप्लीट केले, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतात, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय धावचीच्या स्वरूपात फलंदाज होईल बाद. तिसरा धक्का टीम काराव संघाला, फलंदाज बाद. गणेश ला आपण पाहतोय, गणेश गिरा आणि स्ट्राईक एंडवरती गणेश आपल्याला पाहायला मिळतात. एकाच नावाचे दोन व्यक्ती. यावेळेस आपण पाहतोय शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, बॅटच्या टोईंगला बॉल आणि स्वतःच्या फॉलोथ्रो मध्ये टीपला जाईल देईल विकेटचा सिलसिला, फलंदाज बाद. या चेंडूवरती विकेट आली तर तुम्हाला 501 रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल. सन्माननीय हरिजी निरगुडा या भाऊसाहेबांच्या शुभासाहेबांना 500 रुपयाचा कॅश प्राईज देणार आहोत. या चेंडूवरती विकेट असणार आहे, सॉरी रनआउट आहे, त्यामुळे या चेंडूवरती विकेट आली ते मिळणार नाही आहे. फुलर लेनचा चेंडू होता, यावेळेस आपण पाहतोय अगदी ऑफस्टिक मिस करणारा दांडी होती, परंतु या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर लेग बायच्या माध्यमातून एक धाव आली आणि एका धावेच्या मदतीने आपण पाहिलं गेलं तर धावफलकावरती 12 धावा पाहायला मिळतात. 12 चेंडू 13 धावसंख्येची गरज. चला दात्रेवाडी संघ स्पीडअप करा, अजून आपल्याला एक सामना खेळवायचा आहे फायनलचा, त्यामुळे चला दात्रेवाडी संघ लगेचच पॅव्हिलियनच्या वाटेने यायचं आणि काराव संघ मैदानाच्या आतमध्ये लगेचच दाखल व्हा. खर तर दात्रेवाडी या टीमच्या खेळाडूंना, प्रत्येक खेळाडूंना संधी आहे. प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. सन्माननीय हरिजी निरगुडा यांच्याकडनं जे पेशंट ग्रामसभा आहेत, पंचायत समिती कर्जत या विभागात ते कार्यरत आहेत आणि प्रत्येक षटकारांसाठी तुम्हाला 500 रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल. 12 चेंडू आणि 13 धावसंख्येची गरज आहे. जसं पहिलं षटक संपेल तसं मात्र दात्रेवाडी टीमच्या खात्यामध्ये 2 धावा ऍड केल्या जातील. चला दात्रेवाडी संघ मैदानाच्या आतमध्ये लगेच दाखल व्हा. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होईल. आपण पाहतोय सागर आणि त्यांच्या साथीनं तुम्हाला पाहायला मिळतील नितेश हिंदोळा आपल्याला पाहायला मिळतात. 12 चेंडू 13ची गरज. मैदानाच्या आतमध्ये झालाय दाखल. आपण पाहतोय सागर आणि त्यांच्या साथीनं नितेश हिंदोळा टीमचा कॅप्टन आपण पाहतोय. अगदी आपण पाहतोय फरदीम गाझी त्याच्या नावात फेमस सागरला आपण पाहतोय. 12 चेंडू 13 धावसंख्येची गरज. जसं पहिलं षटक संपेल तसं मात्र दात्रेवाडी टीमच्या धावा 2 ऍड केल्या जातील धावफलकावरती, हे देखील लक्षात सुद्धा. पहिलं षटक बॉलिंग ट्रॅकवरती राकेश कांबडी. यावेळेस आपण पाहतो लोअर फुलटाचा बॉल, पहिलाच बॉल इथे मी म्हणेन अगदी रिव्हर्सचा अटेंड खेळण्यासाठी प्रयत्न केले होत्या, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचेल. फक्त बॅटिंग करणारी टीम या ठिकाणी भीमासाठी असणाऱ्या.
या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर आपण सर लेग बायच्या माध्यमातून एक धाव आहे का? येस, इथे लेग बायच्या माध्यमातून एक धाव आली आहे. लेग बायच्या माध्यमातून एक धाव आली आहे. स्ट्राईक एंडवरती नितेश इंदोळा. प्रत्येक षटकारासाठी 501 रुपयाचं कॅश प्राईज असणाऱ्या सन्मान्य हरेश निरगुडा साहेबांकडनं. लोअर फुलटॉस बॉल होता, भरपूर चांगला फटका तुम्हाला पाहायला मिळतो. मिड विकेट रिजनला खेळाडू आहेत सज्ज, एक धाव आली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न करतात, परंतु या ठिकाणी बॅकअप पहा तुम्ही, अगदी बॅकअप भरपूर चांगलं पाहायला मिळालं. एकच धावन समाधान व्यक्त करावं लागतंय तो टीम दात्रेचवाडी या संघाला. आणि आज आपण पाहिलं गेलं तर आज मात्र दात्रेचवाडी या संघाचा एक स्वप्न होता की एक ट्रॉफी मात्र या क्रीडांगणावरतून गावात घेऊन जायची आणि त्याच पद्धतीने त्यांचा आज खेळ राहिला. संपूर्ण गाव समर्थक आहेत. खोल टप्पाचा चेंडू खोदून काढला, मिसटायमिंग झाला, बॉल खाली, कुणालकडनं झाली आहे चूक आणि बॉल सरळ सीमा पार, 4 चौकार जाताना काचच बिंद मॅचेस, पकडा काच आणि जिंका मॅच. सहज रीतीने झेल टिपायचा होता, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय, कुणालकडनं झाली आहे चूक. चला खांडीचा बडा संघ आमच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला थांबायचा आहे. जो संघ जिंकेल तो संघ थेट फायनलमध्ये असणारा आणि मग कोणता संघ असेल हे देखील पाहावं लागेल. 6 धावा धाव फलकावरती. यावेळेस आपण पाहतोय पुन्हा एकदा लवंत कार्पेटना चेंडू खाली कुणाल आल्यात, एकदा हॅलो हॅलो, एक धावसंख्येची गरज आहे जिंकण्याकरिता.
एक धावसंख्येची गरज जिंकण्याकरिता दात्रीचवाडी या संघ. आपण पाहतोय कॅमेरामॅनच्या माध्यमातून अगदी त्यांच्या समर्थक गावातले जे काही नागरिक आले त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्याकरिता आपण पाहतोय. खरं तर आज मात्र जल्लोष पहा तुम्ही दात्रीवाडी टीमचा सर्व खेळाडूंचा आणि त्याचबरोबर जे काही गावातल्या प्रेक्षक आहेत त्यांचा भरपूर चांगला फटका. यावेळेस आपण पाहतोय फटका लाजवाब, बॉल सरळ चाललाय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे, मिळतील धावा.